नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मस्तपैकी तुरीच्या शेंगाची सुकी भाजी आपणास करून दाखवणार आहे. चला तर मग हा आपण व्हिडिओ पाहायला घेऊया. छान होते, नक्की करा अशा पद्धतीमध्ये. हे बघा, तुरीच्या शेंगाची भाजी करण्यासाठी प्रथम आपण या तुरीच्या शेंगा व्यवस्थित साफ करून घ्यायच्या. मस्त अशा बाजारात आता हिरव्या हिरव्या शेंगा यायला लागल्या आहेत. आणि हे बघा, भरीव पण शेंगा आहेत. हे बघा, हे असे ह्यामध्ये दाणे असतात. अशा प्रकारे काही खराब असतात ते काढून टाकायचे, छान असे दाणे घ्यायचे. हे बघा, अजून दाखवते. आणि हे उकडून पण खातात, उकडून छान लागतं खायला. हे बघा, आता अशा प्रकारे मी हे सर्व दाणे साफ करून घेते. मग आपण भाजी करायला घेऊया. हे बघा, आपण तुरीच्या शेंगा व्यवस्थित सोलून स्वच्छ धुवून घेतल्या. आता थोड्याशा ह्यामध्ये आपण भाजून घ्यायच्या आणि त्यानंतर आपल्याला ही भाजी करायला घ्यायची आहे. मी आता हे थोडंसं असं भाजून घेते. हे बघा, आता आपले थोडे भाजून झाले. जास्त नाही भाजायचे, दोन ते तीन मिनटं भाजायचे, छान चव लागते अशा पद्धतीत भाजी केली तर. आता हे मी काढून घेते. हे बघा, आता आपण तेल तापत ठेवलं आहे. जिरं एक चमचा जिरं घेतलं आहे प्रथम. जिरं छान भाजलं का ह्यामध्ये आपल्याला कढीपत्ता आणि कांदा घालून घ्यायचा आहे. कांदे मी बारीक चॉपरने बारीक करून घेतले. कांदा छान असा परतून घेऊया. या पद्धतीमध्ये केलं किंवा कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्ये केली तरी तुरीची भाजी चांगली लागते. मी आता पहिली तुम्हाला ह्या पद्धतीमध्ये दाखवते, पुढे पाठी भरपूर पद्धती असतात. मस्तपैकी हा थोडा कांदा शिजू देऊया. कांदा नरम झाला तसा थोडासाच आहे, बारीकच केलेले टमाटर आहे. तुम्ही ग्रेव्ही केली तरी पण छान होते. हे बारीक केलेला टमाटर आहे, छान असा परतून घेऊया. आता हा छान असा आपण कांदा टोमॅटो परतून घेतला आहे ना, तर थोडा ह्यामध्ये हा शिजला गेला पाहिजे, त्यासाठी आपण थोडं झाकण मारून ठेवूया. हे बघा, कांदा टोमॅटो थोडा शिजत आला का आपल्याला थोडा बारीक गॅस करून आपल्याला आता ह्यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहे. आलं लसूण पेस्ट घालायची आहे. हे बघा, ही आलं लसूण पेस्ट घेतली आहे छोटी वाटी.
त्यानंतर हळद, हिंग, गरम मसाला, मालवणी मसाला, लाल तिखट मसाला, हे सर्व मसाले आता आपण ह्यामध्ये परतवून घेऊया. मसाले ह्या कांदा टोमॅटोमध्ये छान असे शिजले गेले पाहिजे. हे बघा, ही भाजी कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्ये पण छान होते आणि अशा पद्धतीमध्ये केली तरी छान लागते. नक्की करून बघा. आता व्यवस्थित हे आपण एकदम स्लो नाही, थोडा स्लो आणि फास्टच्या मध्ये हे करून हे कांदा टोमॅटो मसाले ह्यामध्ये छान असे शिजू देऊया. हे बघा, छान असं भाजीला तेल सुटलं. हे बघा, मसाले पण व्यवस्थित ह्यामध्ये शिजले गेले. आता आपल्याला अजून ह्या भाजीची छान अशी चव वाढवायची आहे, त्यामुळे कस्तुरी मेथी आहे ना ती थोडी घालून घ्यायची, त्याने कशी छान बघा चव येते. हे बघा, मस्त अशी ही कस्तुरी मेथी घालून परतून घेऊया. आता आपल्याला हे तुरीचे दाणे घालून घ्यायचे. आपण भाजले आहेत ना, त्यामुळे हे लवकर शिजले जातात आणि भाजीला छान अशी चव येते आणि छान आपल्या हे तुरीच्या शेंगाची भाजीची ग्रेव्ही होते तयार मस्तपैकी. तुम्ही याची आमटी पण करू शकता. थोडेसे दा दाणे असतात ना, ते मिक्सरमधून फिरवून घेतले तर. ते मी जरा असं छान असं परतवून घेते. हे बघा, छान परतवून झाल्यानंतर आपल्याला आता यामध्ये पाणी घालून शिजवायचे आहे. आपल्याला किती ग्रेव्ही आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचं. हे बघा, आता आपण हे पाणी घातलं की स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवून आपण ही भाजी आता शिजू घेऊया. हे बघा, अशी थोडीशी भाजी छान शिजत आली की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून छान अशी भाजी परतून घेऊया. हे बघा, छान परतून घेतल्यानंतर थोडं झाकण मारून पुन्हा एकदा शिजू देऊया. हे बघा, आता आपल्याला हे झाकण न ठेवता थोडा वेळ भाजी शिजू द्यायची. पण आता ही भाजी छान शिजत आली. आपले ता दाणे आधी आपण व्यवस्थित भाजले ना, त्यामुळे बघा छान असे शिजले जातात. हे बघा मस्तपैकी आणि छान लागते भाजी. आता आपल्याला ह्यामध्ये हे बघा, तुम्ही खोबऱ्याचे हे वाटून घेतलं ना तरी चालतं. मी आता हा खोबऱ्याचा थोडा किस घालते, अजून भाजीला छान अशी चव येते.
हे ओलं खोबऱ्याचा मी किस घालते, जेणेकरून भाजीमध्ये जर तिखटपणा असतो ना तो पण थोडा कमी होतो आणि भाजीला छान अशी चव येते. तर हे थोडं छान परतून अजून थोडा वेळ शिजू देऊया, झाकण न ठेवता. हे बघा, छान अशी आपली भाजी व्यवस्थित अशी सुकी तयार झालेली आहे. तुम्हाला पातळ हवी काय हवी त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता जास्त. ही आता मी सुकी भाजी केलेली आहे तुरीच्या शेंगाची. आता आपण गॅस बंद करून घेऊया. छान भाजी झालेली आहे आणि अशा प्रकारे केली का छान लागते. हे बघा, आता गॅस बंद करून आपण मग ह्यावरती कोथिंबीर घालून घेऊया. नक्की करून पहा तुरीच्या शेंगाची अशा प्रकारे सुकी भाजी. हे बघा मंडळी, छान अशी आपली तुरीच्या शेंगाची भाजी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.